किरकोळ कारणातून हत्यारानं तरुणाच्या चेहऱ्यावर वार, संशयित गणेश आलदारसह दोघांवर गुन्हा. लक्ष्मीनगर येथे एका तरुणास बोलावून घेत किरकोळ कारणातून मारहाण करत जवळ असणाऱ्या हत्यारानं चेहऱ्यावर वार करून जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी जखमी प्रवीण संजय सरगर, वय वर्ष 26, लक्ष्मीनगर यानं संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित गणेश आलदार, राहणार लक्ष्मीनगर आणि त्याच्या दोन इतर अनोळखी साथीदारांवर गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी प्रवीण सरगर हा आपल्या कुटुंबियांसह जुना बुधगाव रोडवरील लक्ष्मीनगर येथे राहतो. बुधवारी रात्री 8:45च्या सुमारास संशयित गणेश आलदार यानं घरासमोरील चौकामध्ये सरगर याला बोलावून घेतलं. जखमी प्रवीण हा त्या ठिकाणी गेला असता संशयित आलदार हा त्याच्या अनोळखी दोन मित्रांसोबत तेथे उभा होता. आलदार याने तू आमच्या चुलत्याला फोन करून काय सांगितलंस असं म्हणून वाद घातला, हातानं मारहाण केली. यावर त्याच्याजवळ असलेल्या अज्ञात हत्यारानं चेहऱ्यावर वार करून जखमी केलं. यावेळी त्याच्यासोबत आलेल्या दोघांनीही हत्यार काढत जखमी प्रवीण याने तेथून पळ काढला. घडलेल्या या घटनेनंतर त्यानं संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित आलदार याच्यासह त्याच्या दोन साथीदारांवर गुन्हा दाखल केलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.